नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, जर तुम्ही तुमचं लिकर लायसन भाड्याने दिलं असेल अथवा कुठलंही लिकर लायसन तुम्ही भाड्याने घेतलं असेल तर तुमच्या दोघातले म्हणजे भाडेकरू देणार आणि घेणारा आपापसातले संबंध दीर्घकालीन चांगल्या प्रकारे टिकून राहावे असं जर तुमची इच्छा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. असं सांगायचं कारण काय मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की जी लिकरची वार्षिक लायसन फी असती ही आपल्या लोकसंख्येवर अवलंबून असते. आपल्या गावची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येवरती आपल्या कुठल्याही लिकर लायसनची लायसन फी, वार्षिक लायसन फी अवलंबून असते. ठीक आहे. आता आपल्या गावची जी लोकसंख्या सध्या कन्सिडर केली जाते किंवा सध्या विचारात घेतली जाते ती म्हणजे चालू तारखेची, चालू वर्षाची लोकसंख्या नाही, तर यापूर्वी जी दोन हजार अकरा साली जनगणना झाली होती, लक्षात घ्या, ह्याच्यापूर्वी जनगणना दोन हजार अकरा साली झाली होती आणि त्या जनगणनेच्या वेळीस जी आपल्या गावची लोकसंख्या आहे ती सध्या विचारात घेतली जाते. ठीक आहे. आणि त्यावरच आपले लायसन फीचे स्लॅब बनलेले आहेत, जे की सात स्लॅब आहेत, जो सत्याऐंशी हजार पासून सुरू होतात ते दहा लाखापर्यंत हे सात स्लॅब आहेत. त्याच्या पुढे देखील दोन स्लॅब आहेत, परंतु ते फाईव्ह स्टार सेव्हन स्टार साठीचे आहेत, त्याचा आपण विचार करायचा नाहीये. परंतु सात स्लॅब आहेत आपल्याला गावातील लायसन लोकसंख्येच्या अनुषंगाने सात स्लॅब आहेत. आता ही लोकसंख्या दोन हजार अकरा सालची विचारात घेतली जाते. पुढील जी जनगणना आहे म्हणजे दोन हजार अकरा नंतरची जी जनगणना व्हायला पाहिजे होती ती दोन हजार एकवीस साली व्हायला पाहिजे होती. ठीक आहे. दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनंतरची पुढील जनगणना दोन हजार एकवीस साली व्हायला पाहिजे होती, परंतु कोविड परिस्थितीमुळे कोविड परिस्थितीमुळे दोन हजार एकवीस साली जनगणना झाली नाही ती आजपर्यंत. आता आपण दोन हजार सव्वीस जानेवारीच्या मध्यावर आहोत. दोन हजार सव्वीस नुकताच सुरू झालेला आहे आणि आज एकोणीस तारीख जानेवारीची आलेली आहे. ठीक आहे. तर आत्ताच बातमी यायला लागलेली आहे की आपल्या पंतप्रधान कार्यालयानं असं डिक्लेअर केलेलं आहे की चालू वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये जनगणना होणार आहे आणि त्यासाठी दोनशे साठ वगैरे कोटीचा आता आकडा लक्षात नाही माझ्या नेमका, परंतु दोनशे साठ रुपये कोटी रुपयेचं बजेट त्यांनी जनगणनेसाठी ठेवलंय वगैरे, जस्ट मी न्यूज बघितली. ठीक आहे. आता जनगणना, लोकसंख्या, लायसन फी आणि आमच्यातली कसली वादावाद असे विषय तुमच्या डोक्यात येऊ शकतात मित्रांनो. तर करतो मी सगळं क्लिअर करतो. हे बघा, आता परत मुद्द्यावर येऊया. जनगणना दोन हजार अकरा साली झाली, त्या जनगणनेनुसार आपले लायसन फी आपण भरत असतो. आता दोन हजार सव्वीस ला जनगणना होणार आणि दोन हजार सव्वीसच्या जनगणनेत जर तुमच्या गावची लोकसंख्या पुढील लायसन फीच्या स्लॅबमध्ये गेली, समजून घ्या, उदाहरण देतो, आत्ता माझं गाव कोरेगाव, माझा बार आहे इथं, माझ्या गावची लोकसंख्या दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार सदतीस हजार आहे. आता दोन हजार सव्वीस साली जनगणना झाली तर ही लोकसंख्या साधारण पंच्याहत्तर हजार भरेल, म्हणजे मी लायसन फीच्या पुढच्या स्लॅबमध्ये जाईल. लायसन फीचा पहिला स्लॅब राऊंड फिगर करून आपण नव्वद हजार धरू आणि लायसन फीचा पुढचा स्लॅब एक एकोणतीस आहे तो आपण एक लाख तीस हजार धरू. ठीक आहे, दोन हजार सव्वीस सालच्या जनगणनेत माझ्या कोरेगावची लोकसंख्या पंच्याहत्तर हजार झाली, म्हणजे मी पुढील स्लॅबमध्ये गेलो, म्हणजे नव्वद हजारच्या ऐवजी मला एक लाख तीस हजार रुपये लायसन फी वार्षिक भरावी लागणार. ठीक आहे, भरू आम्ही. वादाचा वादीचा विषय कुठे येतो आता क्लिअर करतो मित्रांनो. वादावादीचा विषय हा आहे की हे जे लोकसंख्येच्या बदलामुळं होणारे लायसन फीचं वाढ आहे हे चालू वर्षी पासून अंमलात आणणार का दोन हजार एकवीस सालापासून, म्हणजे ज्या वेळेस पासून लोकसंख्या जनगणना ड्यू होती तेव्हापासून अंमलात आणणार. हा जो लोकसंख्येतील फरकामुळे लायसन फी मध्ये होणारी वाढ आहे ही चालू वर्षीपासून अंमलात आणणार का दोन हजार एकवीस सालापासून, म्हणजे ज्यावेळेस पासून लोकसंख्या जनगणना ड्यू होती, ज्यावेळेस पासून जनगणना ड्यू होती त्यावेळेस पासून अंमलात आणणार, हा वादाचा मुद्दा होणार आहे. म्हणजे कसं होऊ शकतं, ठीक आहे, सरकारनं आता सांगितलं चालू वर्षी आम्ही जन जनगणना झाली आहे, आता तुम्ही ह्या ह्या स्लॅबमध्ये येताय, चालू वर्षीची लायसन फी अशी अशी भरा. समजून चला मार्च नंतर जनगणना पूर्ण झाली, आपण मार्चच्या आधीच लायसन फी भरणार सव्वीस सत्तावीसची, म्हणजे पुढील आर्थिक वर्षाची, आणि हे आपण एकतीस मार्चच्या आधी भरणार, आणि मार्च नंतर मार्च सव्वीस नंतर जनगणना झाली आणि तुम्हाला पुढच्या स्लॅबची डिफरन्स भरावा लागला, इथपर्यंत ठीक आहे. परंतु जर हा डिफरन्स दोन हजार एकवीस पासून भरायला लावला तर त्या ठिकाणी वादाचा मुद्दा उद्भवू शकतो, हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. समजून घ्या मित्रांनो, चालू वर्षी जनगणना झाली, चालू वर्षीपासूनच त्यांनी जर डिफरन्स भरायला सांगितला किंवा चालू वर्षीपासूनच फी वाढ दिली. चालू वर्ष म्हणजे मी आता दोन हजार पंचवीस सव्वीस संपतच आलंय, हा जानेवारी चाललाय, फेब्रुवारी मार्च दोनच महिने राहिलेत. चालू वर्ष म्हणजे मी सव्वीस सत्तावीस म्हणतोय आणि जनगणना पण ह्या दोन तीन महिन्यात पूर्ण होऊ शकत नाही, त्यामुळे मी सव्वीस सत्तावीस हे आर्थिक वर्ष कन्सिडर चालू वर्ष असं करतोय, हे समजून घ्या. चालू वर्षी जनगणना झाली आणि तुमचे गावची लोकसंख्या पुढील स्लॅबमध्ये बसली आणि तुम्हाला चालू वर्षाचाच लायसन फीचा डिफरन्स भरावा लागेल. मग आता जर माझ्या बाबतीत विचार केला, जी माझी गण जनगणना सदतीस हजार लोकसंख्या सदतीस हजार आहे ती एक ला पंच्याहत्तर हजार झाली. जी माझी लायसन फी आहे, मी जी नव्वद हजार भरली आहे ती एक लाख तीस हजार होणार. मी नव्वद हजार आधीच भरलेत म्हणजे मला फक्त चाळीस हजार भरावे लागणार. हे चालू वर्षापुरतं झालं. परंतु जर शासनानं, मी परत एकदा सांगतो, शासनानं जर निर्णय घेतला की नाही दोन हजार एकवीस पासून भरा, तर एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस जवळपास पाच ते सहा वर्ष होतात. पाच वर्ष धरूया, चारा पंचे वीस, दोन लाख रुपयाचा डिफरन्स तुम्हाला इथं भरावा लागणार आहे. मग हा डिफरन्स कुणी भरायचा? जागा मालकानं, बार मालकानं का बार भाडे करून? जनरली बार भाडे करूनच भरला पाहिजे. परंतु जर समजा मी जागा मालक आहे, मी बार मालक आहे आणि माझा बार चालवणारा वीस एकवीस आणि एकवीस बावीस मध्ये होता, नंतर तो सोडून गेला, मी दुसऱ्याला भाड्याने दिले, तर मग मी त्याच्यावरून जाऊन मागायचं का? हे सगळे विषय पुढे येणार आहेत. माझ्या मते समजदार को इशारा काफी होता है. तुम्हाला कन्सेप्ट कळला असेल, ज्यांनी भाड्यानं दिले किंवा ज्यांनी भाड्यानं घेतलंय त्यांना हा कन्सेप्ट नक्की कळाला असेल. ठीक आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, नसेल आवडला डिसलाईक करा, खाली कमेंट करा काय आवडलं नाही. आणि हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा नसेल तर तुमचा एखादा मित्र आहे ज्याचा बार आहे, तुमचा एखादा मित्र आहे ज्याला बार भाड्यानं घ्यायचा आहे, घेतलेला आहे, त्यांच्याशी नक्की शेअर करा. आणि अशाच माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि अशा प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.